नमस्कार मित्रांनो, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. चला, झाली बा मराठी एकदाची अभिजात. पण मित्रांनो, ही मराठी कधी नव्हती अभिजात, मराठी अभिजातच होती. ज्ञानेश्वर तुकाराम यांच्या स्पर्शाने ती कधीच अभिजात झाली होती. परंतु गंमत काय, अलीकडे आपण दिवसभर या राजकारण्यांना ऐकतो आणि हा अभिजात मराठीचा दर्जा खालावला की काय असं वाटू लागलं. म्हणून आपण सरकार दरबारी अर्ज केला की आता तिला अभिजात करा. आणि मग असा जर आता तिला अभिजात केली असेल तर मला काय वाटतं हे जरा गमतीशीर पद्धतीने मी आपल्या पुढे सांगितलेलं आहे, जरा पूर्ण ऐका. राजकारणाशी संबंधित आहे. राजकारण्यांनी आता सभ्य भाषेत बोलावे, राजकारण्यांनी आता सभ्य भाषेत बोलावे, झाली मराठी अभिजात ह्याचे भानही ठेवावे, झाली मराठी अभिजात याचे भानही ठेवावे. अभिजातचा अर्थही त्यांना द्यावा समजून, अभिजातचा अर्थही त्यांना द्यावा समजून, शिवी ओवीतले अंतर त्यांना दाखवा मोजून, शिवी ओवीतले अंतर त्यांना दाखवा मोजून. सकाळी सकाळीच नको मराठी ओंगळ, सकाळी सकाळीच नको मराठी ओंगळ, खळखटक आई घाल याचा तिलाही विटाळ, खळखटक आई घाल याचा तिलाही विटाळ. राजकारण्यांनी नासली, राजकारण्यांनी नासली आमची मराठी ही आज. राजकारण्यांनी नासली, कारण आपण त्यांचंच ऐकतो ना आणि तेच मराठी कानावर पडतं, आपल्याला वाटतं हीच मराठी. वा वा वा. राजकारण्यांनी नासली आमची मराठी ही आज, आता मिळाला हो दर्जा आता राखा जरा लाज, आता मिळाला हो दर्जा आता राखा जरा लाज. ज्ञाना तुकयाच्या स्पर्शाने, ज्ञाना तुकयाच्या स्पर्शाने अमृत बोली अभिजात, ज्ञाना तुकयाच्या स्पर्शाने अमृत बोली अभिजात. कोणी कशाला ठरवावी, कोणी कशाला ठरवावी तिच्या दर्जाची जातपात, तिच्या दर्जाची जातपात. मित्रांनो, मराठी अभिजात झाली याचा मला आनंद आहे, पण ती सर्वांनी छान चांगल्या शब्दात बोलावी एवढीच एक इच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. आपल्याला ही कविता आवडली असेल तर आपल्या मराठी प्रेमींना जरूर पाठवा. ऐलपैल सबस्क्राईब करा. नमस्कार.